नावाने आणि कंपनीच्या नावाने तो सगळ्या गोष्टी करतो, पण प्रत्यक्षात ते जागा त्याच्या मालकीची पण नाहीये. तो 90 एकराचा प्रोजेक्ट आहे. तो 10 वर्षापूर्वीच, म्हणजे आम्ही नंतर चौकशी केली तर कळलं 10 वर्षापूर्वीच राहुल नहार यांनी विकलेलं आहे सगळं. तरी हा कोणाचे प्लॉट जर विकायचे असेल तर त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांचं भाव ठरवतो आणि डबल भावाने इकडे लोकांना विकतो. आणि सांगताना बाकीच्यांना म्हणतो मी एजंट आहे, पण एजंटचे पैसे घेत नाही तो 2%, तो 70-80% पैसे घेतो. त्याचं सगळं थाउजंड कीज नावाची कंपनी आहे. ती कंपनी आपल्याला व्हॉट्सअपवर पण, ह्याच्यावर गुगलवर पण दिसेल ती. त्यात तो स्वतः म्हणतो की मी स्वतः डायरेक्टर आहे, मालक आहे याचा, आणि प्रत्यक्षात काही नाही. मलाही त्यांनी असंच सांगितलं की आम्ही ते सगळं, आणि कंपनी असल्यामुळे मी सगळी कागद कंपनीची दाखवतो, एनए जागा आहे म्हणतो, एनएचही दाखवतो. आणि मग त्याला काही प्रश्न विचारले तर तो म्हणाला की ते नहार आपले स्लीपिंग पार्टनर आहेत, ते मी सगळं करतो, हे करतो, असं सांगून त्यांनी ते फसवेगिरी करतो. माझ्याकडनं त्यांनी आधी 22,80,000 काढले होते, त्यातले 5 लाख मला परत मिळालेले आहेत, 17,80,000 त्याच्याकडेच आहेत. आणि त्यांनी आता परत होर्डिंग बिल्डिंग खूप लावलेले आहेत त्या रोडला, भुगाव हुकुमच्या रोडला त्याचे होर्डिंग आहेत. त्या होर्डिंगवर लोक येतात, कंपनी म्हणून बघतात, तो प्लॉट दाखवतो आणि मग तो करू आपण खरेदी करत, आणि स्वतःच्या थाउजंड कीजच्या नावाने तो सगळं पैसे दिल्याच्या पावत्या, करार बिरार ते सगळं त्या नावाने करतो. पण प्रत्यक्ष जेव्हा खरेदी खताची वेळ येते तेव्हा तिसराच माणूस असतो आणि ह्याचं नाव कुठंच येत नाही त्या खरेदी खतात. साक्षीदार तो त्या लोकांना आणायला सांगतो आणि ते स्वतःचं नाव कुठेही येऊन देत नाही, असं तो करतोय. तर ते आताही त्यांनी भरपूर लावलेले आहेत, तिथं लोक येतात, पण लोकांचे कष्टाचे पैसे असतात, ते फसू नये, काय करू नये म्हणून मला असं वाटलं की ही बातमी पत्रकारांना सांगावी, पेपरमधनं यावं, लोक जरा जागृत होतील, त्यांचे पैसे वाचतील, या सगळ्या दृष्टिकोनातनं मी आज इथं आले होते. आणि पोलिसांमध्ये मी तक्रार केलेली आहे, पोलिसांकडून अजून काही झालेलं नाहीये. सोमवारी फिर्याद आम्ही दाखल केली, गुन्हा दाखल केला त्याच्यावर, आजपर्यंत तरी अजून काही त्याचं आलेलं नाहीये, असं ते आहे. आता पोलीस काय करतील काय नाही माहित नाही, पण निदान तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही जागृती निर्माण करा, तुमच्याशिवाय कोण करणार, म्हणजे पेपरला आल्याशिवाय तर लोकांना कळणार नाही. म्हणून आज मी इथे येऊन म्हटलं हे द्यावं आणि सांगावं.
आणि त्याच्यावर आधी 5-6 गुन्हे पण आहेत दाखल केलेले, केसेस चालू आहेत त्याच्यावर. आणि त्यांनी पिस्तूल सुद्धा दाखवलं होतं मिस्टरांना ह्यांना, म्हणजे दम दिला होता, पण पोलीस ते म्हटले की ते नका ह्याच्यात हे करू, फोर्जरी ते केलेलं आहे, असं ते झालेलं आहे. म्हणजे तो इतका गुंड माणूस आहे. पण
त्यांचं नाव सांगा, काय त्यांचं?
त्याचं नाव सुजित गवारे, सुजित तुकाराम गवारे. आणि तो भुकुमच्या तिथं ते हरिराम आश्रम आहे, त्याच्या पाठीमागे ते प्लॉट आहेत आणि तिथंच तो फार्म हाऊसवर राहतो. आणि तो
तुम्ही त्यांच्याकडनं जो प्लॉट विकत घेतला तो एनए प्लॉट घेतला होता का?
हो.
त्यांनी एनएचे कागदपत्र तुम्ही बघितले होते का?
हो.
मग आता काय म्हणतोय, आता काय प्रॉब्लेम आहे?
नाही, आता तो तिसऱ्याचाच प्लॉट आहे, ते तांबे नावाचे गोष्ट त्यांचा प्लॉट होता आणि आम्हाला नंतर कळलं त्यांनी त्यांना विकायचाच नव्हता तो प्लॉट.
अच्छा, म्हणजे खोटी कागदपत्र त्यांनी केले.
ते होते त्याला त्यातले 5 लाख परत केले आणि तो म्हणाला की हे तांबेंना पाठवून द्या, 2 दिवसात आपण खरेदी खत करू, म्हणून आम्ही ते पाठवले होते. पण नंतर आम्ही जेव्हा तो खरेदी खत करेना म्हणून चौकशा केल्या, सगळीकडे सगळं बघितलं, त्याचं घर शोधलं, मग त्याच्या घरी गेलो, त्याला म्हटलं काय काय नाही हे सगळं केलं, तेव्हा आम्हाला कळलं की तो तांबेंना प्लॉट द्यायचाच नाही. मग आम्ही शेवटी तांबेंचा पत्ता मिळवला दुसरीकडनं, शोध घेत घेत तांबेंच्या घरी गेलो, त्यांना सांगितलं, ते म्हटले मला प्लॉट द्यायचाच नाही, तुम्ही का पाठवले पैसे, म्हणजे तो आमच्यावरच जरा मला कधी हे म्हटले होते. मग आम्ही सगळी हिस्ट्री सांगितल्यावर ते म्हटले ठीक आहे, त्यांनी आम्हाला परत देऊन टाकले. त्यामुळे तो काही इश्यू नाही. आता त्याच्याकडं त्याच्या कंपनी थाउजंड प्रॉपर्टी असं त्याच्या कंपनीचं नाव आहे, त्याच्या नावाने ते पैसे आहेत, त्यांनी त्याच्या नावाने सगळं आम्हाला दिलेलं आहे.
त्यांना तो व्यवहार तुम्ही चेकनी केला होता की कॅश काय?
RTGS ने केला होता बँकेत.
RTGS केलेले त्याचे.
हो.
की पोलिसांचं काय म्हणणं आहे त्यावर?
नाही, आता पोलीस करतो सगळा.
किती दिवस झाला या घटनेला?
आता ही आता म्हणजे जानेवारीपासून आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला व्यवहार करायचा नाहीये, हे करायचं नाही.
पोलीस कंप्लेंटला किती दिवस झाले तुमच्या?
पोलीस कंप्लेंट आता आधी केली होती आम्ही 2-3 महिन्यापूर्वी अर्ज, पण तो अर्ज वर जातो उपायुक्तांकडं आणि मग ते नंतर संमती देतात की होय नाही काय म्हणून, मग ते खाली हे होतं. त्यामुळं आता सोमवारी आम्ही फिर्याद देऊ.
आत्ता फिर्याद केली तुम्ही? अच्छा, कुठल्या पोलीस चौकीला गेले?
बावधन.
बावधन पोलीस चौकीला गेली. आणि तुम्ही जागा कुठे घेतली होती?
आम्ही जागा तिथं भुकुमच्या तिथं असतो, आता जे राहतो तिथं
हम्म.
त्या हरिराम आश्रमाच्या आतमध्ये गेल्यावर तिथंच जागा होती.
किती प्लॉट होता तो?
4000 स्क्वेअर फीटचा होता आणि रस्त्याचं इथे धरून 44 झालं, 400 जास्त.
तुमची काय मागणी आता?
नाही, आता आमची काय, आम्हाला आमचे पैसे मिळावे बस एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि त्यांनी इतरांना फसवू नये, इतरांचं नुकसान होऊ नये ही आमची अपेक्षा आहे की बाबा सावध राहावं लोकांनी.
पोलिसांनी त्याच्यावर काही अंकुश घेतला पाहिजे का नाही?
घ्यायला हवं, आता काय करणार माहित नाही, घ्यायला हवं.
ठीक आहे.
अजून तुमच्यासारखे फसवणूक झालेले काही जण असतील,
त्याच्यावर अजून 2-4 केसेस आहे वेगवेगळ्या ठिकाणी.
मग त्यांना तुम्ही सोबत नाही घेऊन आलात का? म्हणजे संपर्क नाही केला का असं?
नाही, आता प्रत्येक जणांचं वेगवेगळं कंप्लेंट केलेलं आहे. असं तर आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो.
आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो, पण जेव्हा आपल्या लक्षात आलं असं असं आहे तेव्हा म्हणून तर मग आम्ही आता त्याचे बोर्डिंग ते सगळं बघितलं, त्यामुळे म्हटलं आता लोक आणि काय होतं,
थोडक्यात कसं केलेलं आहे, 90 एकरची जाहिरात केलेली आहे.
अच्छा, एक मिनिट, तुम्ही माईक घ्या.
ती नाही, थोडक्यात 90 एकरची त्यांनी जाहिरात केलेली आहे. जी जागा कंपनीची स्वतःची आहे असं ते दाखवतात, पण प्रत्यक्ष ही जागा लोकांच्या आहेत आणि पैसे घेताना किंवा खरेदी खत ते सांगताना सांगतात की ही आमची स्वतःची जागा आहे. मग तुमच्याकडनं ते पैसे घेतात, मग ज्याला जागा विकायची आहे त्याला गाठणार आणि मग त्याच्याकडून ती जागा तुम्हाला देतात. मग अशा वेळेस काही वेळेस ज्याला जागा विकायची नाही त्याच्यावर पण मग जबरदस्ती करून त्याला जागा विकायला भाग पाडतात. हा असा सगळा खेळ चालू आहे आतापर्यंत.
हा, ते आता
मग आता तेच म्हटलं की आम्ही जर फसलो असेल तर बाकी ज्यांना कळत नाही असे बरेच जण फसत असतील. त्यासाठी जनजागृती व्हावी आणि सगळ्यांना कळावं म्हणून म्हटलं आम्ही आज तुम्हाला लोकांना सांगू की आम्हाला एवढं आता वडिलांना कळतंय की हे आहे तरी ते फसतंय, मग ज्यांना माहिती नाही अशी तर कितीतरी लोक फसत असतील या प्रक्रियेत.
याच्यामध्ये कधीच प्रकरण नाही.
हे आता ते कसं
हे सगळं आमचं ही प्लॉटची जी आहे सगळी ती मागच्या वर्षीपासून चाललेलं आहे. ती प्रोसेस आता या लेवलला आलेली की आम्ही आता कंप्लेंट केलेली आहे. म्हणजे मध्यंतरी त्यांना सांगितलं होतं की आम्हाला नाही घ्यायचं, मग त्याच्यावर ते म्हटले की मी काय पैसे परत देणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
कारण ते.